भावांनो, आज या वन विभागानं या तुरंत हे जर केलं असतं, जेरबंद केलं असतं, जागोजागी पिंजरे लावले, पिंजरे लावले, पण त्याच्यात गेला पाहिजे ना तो. ते कोणी म्हणतं इकडं बिबट्या दिसतो, कोणी म्हणतो तिकडं दिसतो, तिकडं दिसतो. आणि हे मानवाचं जीवन हे विस्कळीत झालं. आणि आज आपल्यावर जे संकट आलं ते आज लई भयानक झालं. या वन विभागानं पुरेपूर कारवाई केली. आपलं रक्षण स्वतःलाच रक्षण करावं लागू राहिलं, कारण कोणी मळ्यात राहतं, कोणी बाजूबाजूला वस्तीवर राहतं, शेतात सगळ्याला जावं लागत, संघटित होऊन आता कवर जाणार आहे. त्याच्यामुळं हे जे वनरक्षक हे जे आहे आपल्या पिंजरे या सगळ्या गोष्टी पण संरक्षण हे आपल्यालाच आपल्याला करावं लागणार. त्याच्यामुळं एवढं बोलून तो
बाकीचे जे उभे आहेत त्यांना विनंती की येऊन बसा.
ए, रामू ये. हो, दाजी ये.
या, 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 या.
ये इकडे.
अरे बघताय काय? अरे बघताय काय? म्हटले की माणसांची गर्दी असली पाहिजे, परंतु नितीन भाऊ, बिबट्याशी सुद्धा पंगा बिबट्याच घेऊ शकतो, हे लक्षात घ्या. सर्वात प्रथम आज आपण पाहतोय की अनेक गेल्या महिनाभरापासून आपल्या परिसरात बिबट्याचं, वाघाचं तडस असेल, जे वन्य प्राणी त्यांचं आक्रमण त्या ठिकाणी होत आहे आणि त्याच्यामध्ये एका चिमुकलीवर हल्ला झाला, एका निष्पाप त्या ठिकाणी बालकाला त्याचं प्राण द्यावे लागले आणि त्यानंतर सुद्धा या ठिकाणी या वन विभागाला जाग आली नाही. म्हणून आज या ठिकाणी या सर्व मावळ्यांना या ठिकाणी हा रास्ता रोको करावा लागला. आपल्याला आपली मागणी शासनाकडे मांडत असताना एक रास्ता रोको करून सांगावी लागते. यासारखा दुर्दैव मला वाटतं कोणताच नसावं. बघा, आज आपण पाहतोय ज्या निष्पाप मुलाला त्या ठिकाणी त्याचा जीव गमवावा लागला तो एमपीचा होता. जर कदाचित आपला असता तरच आपण आंदोलन करणार होतो का, हा माझा प्रश्न आहे. निश्चितच गेलेला तरुण हा कुठला तरी एका आईचा मुलगा आहे, हे भान ठेवून आपण त्या ठिकाणी आवाज उठवला पाहिजे. मला आज येत असताना या ठिकाणी एक माहिती कळाली की एक पिंजरा लावलाय. बरं ठीक आहे, पिंजरा लावलाय, त्याच्यात काय ठेवलंय? कोंबडं.
एक कोंबडी ठेवली म्हणे फक्त. आता मला सांगा, कोंबडी पाहून यायला तो काय बिबट्या 90 बाजार आहे का? सर्वात महत्वाचं, अरे त्या बिबट्यासाठी एखादं 10-12 हजाराचं चांगलं बकरू ठेवा, ठेवलाय काय म्हणे कोंबडं. तर सर्वात प्रथम विनंती आहे का पिंजरा असा लावा तर त्या ठिकाणी बिबट्या आला पाहिजे. जर आला नाही तर आमच्यामधील कोणाला तरी तो एखाद्याला घेऊन जाईल. उद्या ओरडण्यापेक्षा आज ओरडलेलं मला वाटतं चांगलं आहे. यासाठी आज खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी धन्यवाद देईल का किशोर पाटील मगर असतील, दादाभाऊ तांबे असतील, नाही घेऊ द्या ना, अहो नाही ओरडणार आहे तुम्ही, नामाने काय फरक पडतो. दादाभाऊ तांबे असतील, डॉक्टर साहेब असतील, नितीन भाऊ निकम असतील, शेतकरी नेते आपले चंद्रशेखर पाटील साळुंके असतील, त्यानंतर आनंद भाऊ मगरे, त्यानंतर संतोष पाटील गोरे, ज्ञानेश्वर पाटील तुरकाने, स्वपन पाटील पवार, अमीन शेख, बाळासाहेब पाटील शिंदे, दीपक पाटील आहेर, दादासाहेब पाटील आहेर, प्रभाकर भाऊ कोकाटे, योगेश पाटील जाधव यांनी या ठिकाणी ठरवलं की आपण त्या ठिकाणी रास्ता रोको करूया, मग तरी त्या शासनाला त्या ठिकाणी जाग येईल. सर्वानुमते या ठिकाणी मनापासून आता विनंती आहे. अर्थ हा काय की लवकरात लवकर आपण त्या ठिकाणी त्या बिबट्याचा बंदोबस्त करावा, नाहीतर आमचे अजय पाटील म्हटले होते की आम्हाला तरी बंदूक आणून द्या, काहीतरी आम्हीच करतो. मग मनापासून विनंती आहे की आता आपण या ठिकाणी या समस्येवरती काहीतरी करावं. यामध्ये ज्या मागण्या आहेत त्या प्रामुख्यानं परिसरात एक वनचौकी व्हावी, वैजापूर तालुक्यामध्ये हिंस्र प्राण्यांसाठी जन बंद करण्यासाठी पिंजरा देण्यात यावा आणि निश्चितच आपले बर्डे साहेब असतील, शेळके साहेब असतील, त्यांना म्हटलं आपल्याकडे पिंजरा नाही का? ते म्हणे सर आपल्याला पिंजरा नाशिककडून त्या ठिकाणी मागून घ्यायचा आहे, म्हणजे उसना घ्यायचा आहे. मग मला विचार पडला आपल्याला त्या ठिकाणी पिंजरा घेण्यासाठी एखादा आर्थिक बजेटची वाट पाहावी लागेल का काय? असं येत नसेल तर आम्ही भीक मागतो आणि त्या ठिकाणी पैसे जमा करतो आणि तुम्हाला देतो, मग त्या ठिकाणी त्याच्यातून पिंजरा घ्या मग लावा. आता इथपर्यंत सांगायची वेळ आपल्याला आलेली. त्यानंतर तिसरी समस्या आपली आहे की बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जे जखमी झाले त्या परिवाराला त्या ठिकाणी 50 लाख रुपयाची मदत देण्यात यावी, या आमच्या मागण्या आहेत. निश्चितच या मागण्या या रास्ता रोकोच्या स्वरूपात आम्ही सरकारपर्यंत मांडतोय. आणि या परिसरावरती जर कदाचित एका जरी लहान मुलाला, एका नागरिकाला कदाचित जर काही झालं, त्याच्या हल्ल्यामुळे जर काही झालं तर आज तरी रास्ता रोको केलाय, पूर्ण महाराष्ट्र बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर साहेब उठा.
डॉक्टर साहेब उठा.
नाही, इथंच.
बोला तुम्ही, बरोबर तिथून.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना स्मरण करून आपण आज एक महत्त्वाचा विषय समोर घेतलेला आहे. म्हणजे वन्यजीव आहे, वन्य प्राणी आहे, जे आपल्या मानवी वस्तीमध्ये येत आहे आणि.